आज आमच्या इथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षयाताई नाईक यांना आज आमच्या कार्यालयात बोलून आम्ही आज त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज त्या प्रचंड बहुमताने विजयी होतीलच आणि आज आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये सामील होऊन आम्ही त्यांचा प्रचार करणार.
पहिली गोष्ट म्हणजे महा साहेबांनी राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की महायुतीला कुठल्याही प्रकारे सहकार्य करायचं नाही. तुम्हाला जर सीट लढवायची असतील, निवडणूक लढवायची असेल तर महाविकास आघाडीबरोबर तुम्ही जा आणि त्यांच्याबरोबर हे करा त्यांचा किंवा प्रचार करा त्यांचा, त्यांच्याबरोबर राहून. तर त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अक्षयाताई नाईक त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर आणि त्यांच्याबरोबर पूर्ण जोशात आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये. आणि दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला विजय गुलाल आम्ही त्यांच्यावर उधळणार आहोत.
आज कशासाठी आले होते?
आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा त्यांना सांगितलं होतं की आमच्या पक्ष कार्यालयात या, आम्ही उत्सुक आहोत की तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. तर त्या उद्देशाने त्या आज आल्या होत्या आणि आम्ही त्यांचा सत्कार केला तिथे आणि पाठिंबा आमचा त्यांना जाहीर केला.
आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तरी फार गंभीर आहे आणि त्या गंभीर परिस्थितीत आता आपल्याला जर काही विकास घडवायचा असेल तर नक्की महाविकास आघाडीच्या सोबत जाणे गरजेचं आहे. कारण जे महायुती आहे ती दबावाचं राजकारण चालू आहे आणि ते दबावाचं राजकारण सगळीकडे आपल्याला बघणार. आमच्या छोट्या विनोद दादा पाटील यांच्यावर सुद्धा ईडीची धाड टाकलेली होती आणि अशा परिस्थितीत कुठेतरी बदल हवा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच सध्या सोबत जाणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमच्या नग अलिबागच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत अक्षताई नाईक, त्यांना आम्ही आमच्या पक्ष कार्यालयात बोलवलं होतं आणि त्यांना आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे.
मनसे पक्ष बरोबर आल्यामुळे निश्चितच आपली सर्वांची ताकद खूप वाढलेली आहे. कारण तुमची सर्वांची जी सचोटी जी आहे किंवा काम करण्यास खूप वाखाणण्यासारखी आहे. प्रशांत नाईक स्वतः आता इथे येणार होते, परंतु अतिशय एक महत्त्वाची चर्चा तुम्ही बघितलीत बाईंबरोबर चालू आहे. शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर काही महत्त्वाच्या मिटिंग
सोबत करूयात आणि जे काही असेल मी आहेच, पप्पा आहेतच आणि दरवेळी राहू पुढे पण. आणि येथे सर्व पुढचे जितके वर्ष आहेत जेवढं विकास होऊ शकेल तेवढं सर्वांनी मिळून करूयात अलिबागचा. आणि माझी हीच विनंती राहील तुम्हाला सर्वांना की कालच मी बघितलं अमित दादांनी शिवाजी महाराजांच्या नेरूळला गेलेले, ज्या जोशांनी सगळे गेलेले त्याच जोशांनी आपणही सगळ्यांनी मिळून प्रचार करूयात आणि निवडून येऊयात. आणि तीन तारखेला जसे काका बोलले की हे विजयाचा गुलाल उडवू, तोच आपण त्याच जोशाने उडवू आणि सर्वांच्या सर्व एकत्र होऊन करू पुढे जे आहे ते.